तर आम्ही चाललो होतो माझ्या दिराच्या लग्नाला आणि लग्न खूपच अचानक जुळलं आणि 8 दिवसातच त्यांनी लग्न काढलं, पुढे पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे. आणि रेऊला पण न्यायचं होतं, त्यामुळे आम्ही ट्रेननेच गेलो. आणि रेऊचा पहिला प्रवास असल्यामुळे ती का खूपच जास्त रडत होती आणि काही शांत राहत नव्हती. मग त्यामुळे आम्ही रेल्वेतच पाळणा केला आणि तिला पाळण्यात झोपवलं. पाळण्यात झोपली ती शांत आणि नंतर उठल्यानंतरही खूपच जास्त चिडचिड करत होती. मग त्यांनी थोडा वेळ खेळले तिच्यासोबत, पण तरी पण काही राहतच नव्हती. आम्ही काही तिच्यासोबत बोलत होतो, काही गोष्टी सांगत होतो, असं खेळवण्याचा तिला प्रयत्न करत होतो, पण ती काही राहतच नव्हती. मग त्यांनी घेतलं उभं घेऊन तरी काही ना काही राहत होती, पण तिला बसून म्हटलं तर काहीच राहत नव्हती. मग त्यांनी थोडंसं उभं घेऊन तिला म्हणजे शांत करण्याचा प्रयत्न केला आणि आपण जर बोललं तर अशी थोडीशी बारीक स्माईल देत होती, नाही तर काहीच नाही. आणि लग्नाला गेल्यानंतर पण तिनं आम्हाला काहीच म्हणजे लग्नाच्या दिवशी एक सेकंदही एन्जॉय करू दिला नाही. खूपच जास्त रडत होती. लग्नात फोटो नाही, लग्न लावायला नाही, काहीच नाही, म्हणजे काहीच नाही करू दिलं तिनं आम्हाला. दिवसभर रडणं आणि रात्रभर रडणं, हळदीच्या दिवशी पण रडणं आणि लग्नाच्या दिवशी पण रडणं. आणि तर आता फायनली आम्ही नवरदेवाच्या घरी पोचलो, म्हणजे माझ्या दिराच्या घरी. आणि तिथे हळदीची तयारी वगैरे चालूच होती. त्यानंतर हळदीच्या दिवशी तरी आम्ही 2-4 फोटोज वगैरे काढले, पण लग्नाच्या दिवशी एकही फोटोज काढला नाही आणि लग्न पण काहीच एन्जॉय केलं नाही, कारण रेऊच राहत नव्हती. आणि हे बघा, रेऊचे रडतानाच मी 1-2 पीक काढून घेतले होते आणि तेच मग मी टाकले लग्नाच्या दिवशीचे. आणि त्यानंतर मग आम्ही तिकडून येताना 1-2 फोटोज वगैरे काढले. तिकडून येताना थोडीफार ती शांत राहिली, म्हणून मग म्हटलं की चला आता हे बोदवड स्टेशन आहे, तिथं काढलेले फोटोज आहेत. आणि तिथं थोडा वेळ आम्हाला बसायचं काम पडलं, कारण ट्रेनला थोडा वेळ होता. मग आम्ही तिथं थोडा वेळ बसलो आणि रेऊच्याने जास्त दिवस काही लग्नाला पण राहिलो नाही. लग्न झालं की लगेच दुसऱ्या दिवशी सकाळीच निघालो आम्ही. आणि त्यानंतर थोडीशी रडत होती, मग त्यांनी घेतलं तिला खेळवायला आणि असं काहीसं तिला खेळण्याचा प्रयत्न करत होते. थोडीफार ती शांत राहत होती, म्हणून मग त्यांनी तसंच तिला थोडा वेळ खेळवलं. आणि त्यानंतर घरी आलो आम्ही. घरी आल्यानंतर तिची अशी काहीशी रिॲक्शन होती. तिला गर्दी जमत नाही, गर्दीत राहत नाही ती, कारण आमची छोटी फॅमिली आहे 3 माणसांचीच, त्यामुळे तिला जास्त गर्दीची सवय नाही. त्या.